आज आपण गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. मनसेच्या उमेदवार मयुरीताई खेडकर यांच्या प्रचारार्थ मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांची सभा होणार होती, मात्र काही तांत्रिक कारणानं ही सभा रद्द झालेली आहे आणि आज आपण सभास्थळी आहोत. नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की राज ठाकरे यांची सभा रद्द होण्याचं का पाठीमागचं कारण काय आहे आणि सभा रद्द झाल्यानंतर नेमकं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे किंवा चर्चा काय आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी सभेमध्ये जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की गुंडगिरीच्या बाबतीमध्ये जी की सभा होऊ नये यासाठी प्रयत्न केले गेले, त्या सर्व बाबतीमध्ये त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार ताई, आम्हाला सांगा की सभा जी रद्द झालेली आहे राज साहेबांची, तर त्या पाठीमागचं नेमकं कारण किंवा नेमकं तांत्रिक कारण काय आहे?
नक्कीच आज राजसाहेबांची सभा आज दहा दिवसभरातल्या सभा होत्या आणि प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यामध्ये दोन अशा विजयाच्या जवळच्या एकदम जागा आहेत की त्या साहेबांची सभा होऊनही विजय होणार होत्या आणि आजही विजय कन्फर्म आहे. असं की असं नाही आहे की विजय कन्फर्म नाही, आज ते येऊ शकलं नाहीत हे तिथे कुठं तांत्रिक बिघाड झालेला आहे चॉपरचा. एवढंच काय तर मीही स्वतः चॉपरच्या बाबतीत अवेलेबिलिटी चेक केली, मुंबईमध्ये चेक केली, पुण्यामध्ये चेक केली, परंतु इकडे अवेलेबिलिटी नव्हती. मला वाटतं अजून एक दौरा संभाजीनगरला पंतप्रधानांचा लागलेला आहे असं मी ऐकते. तर एक रिपोर्ट सांगतो की एकदा एक चॉपर उडल्यानंतर नंतर दुसरे चॉपर उडू शकत नाही, हे एक टेक्निकल कारण तिथं आहे. आणि त्यांची जी वैयक्तिक चॉपर होती त्यांचा मेंटेनन्समध्ये मेंटेनन्ससाठी तिथं ती दिलेली आहे. तर मेंटेनन्स असल्यानंतर एक त्यांची संघटना असते ती ऑथॉरिटी देत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब आले नाहीत, परंतु आज ते संध्याकाळच्या सभांमध्ये स्वतः या जागेचा उल्लेख करणार आहेत. एक मनसेची पहिली महिला उमेदवार इथं असल्या कारणानं त्यांचं पूर्ण साथ आमच्या सोबत आहे. याचा कुठलाही परिणाम इथं नाही. कार्यकर्त्यामध्ये अजूनही उत्साह आहे, तुम्ही बघताय अजूनही सगळेजण वाट बघतायत. आणि दुसरा संध्याकाळी दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी इतर गावांमध्ये दौरेही लागलेले आहेत. उत्साह जास्त आहे आणि हा उत्साह येणाऱ्या तेवीस तारखेला दिसून येईल.
दुसरा विषय आहे की गुंडगिरीच्या बाबतीमध्ये आपण उल्लेख केला की ते हेलिपॅड किंवा ह्या बाबतीत ते नेमकं प्रकार नेमका प्रकार काय आहे?
नक्कीच आज पाहिलं तर आम्ही ह्या पवार पंडितांच्या गेवराईमध्ये राहतो. लोक हे लोक स्वतःच नाव घोषित केलेलं आहे की पवार पंडितांची गेवराई, पवार पंडितांची गेवराई. त्यांनी आतापर्यंत दबाव दडपशाही, मारहाण करणं, परत पृथ्वी आहे त्यांचा म- पुतण्या तो तोही म्हणजे अ, गावामध्ये जातो आणि अ, म्हणतो की यांना उघडं करून मारू. आमच्या स्वतःच्या गावामध्ये येऊन एका ऑनलाईन जे लाईव्ह बघतो त्याच्यामध्ये त्यांनी बोललेलं आहे की अ, यांना आम्ही उघडं करून गावामध्ये राहू. ही दबाव दडपशाही आहे. आज यांचे वारसदार असे बोलतायत, यांना जर आपण प्राधा ह्या सर्वसामान्य जनतेने जर प्राधान्य दिलं तर पुढं गुंडागर्दी काय, आपण आपलं जगणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. ह्या घटना घडत आल्यात. आमच्यावर काहीच कारण नसताना तीनशे सात सारखा गुन्हा दाखल करण्यात आला. ही जिवंत कारण आहेत. आम्ही या सगळ्या संघर्षातून प- बाहेर पडलोय. यांचा नाहक त्रास आम्हाला तर आहेच, परंतु सर्वसामान्य जनतेला पण आहे. माझ्या काही भावंडांना काल जी हेलिपॅडवर तयारी करत होता तिथं अनेक पोरं पाठवून तिथं अं, मारहाण केली, इथं ओरबडलं, फायटरनी मारण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि आता त्यांची पायाची जमीन सरकली, अख्खं खानदान बाहेर पडलंय, सुना बा लेक बाळ सगळे बाहेर पडलेत. तुम्ही चांगले कामं केली असती तर ही वेळ आली नसती. आणि आता ही वेळ आली की त्यांच्या बापाचे गडे भरलेत आणि त्यांनी आता त्यांचा अं, घरचा रस्ता बघून जावा.
एकूण विधानसभेसाठी एकूण तुमच्या एकवीस उमेदवार येणार आहे. तुमचा प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून कुणाकडे पाहता?
माझ्या प्रतिस्पर्धी कोणीच नाही आहे. स्वतःची लढाई स्वतःसोबत असावी आणि जनतेसाठी आम्ही पूर्ण त्याग केलाय, समर्पण केलंय. आणि या परिस्थितीमध्ये त्यांचे तुम्ही भाषणं ऐकताय, तुम्ही त्यांच्या मुलाखती घेतल्यात, ते म्हणतात की हे दोन्ही पवार पवार पंडित एक आहेत, त्यांच्यातले त्यांच्यातच चाललंय, त्यांना सत्ता पाहिजे. परंतु मी इथं असं म्हणेल की त्यांचं कॉम्पिटिशन कोणासोबत तरी आहे, त्यांना राजकीय सत्ता पाहिजे, परंतु मला माझं कॉम्पिटिशन कोणासोबतच नाही. मला जनतेसाठी काम करायचं आहे, जे दुर्लक्षित, शोषित, वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी काम करायचं आहे. माझी लढाई माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी आहे, माझं कॉम्पिटिशन सुद्धा त्यांच्यासाठीच आहे.
ह्या होत्या मयुरीताई खेडकर. त्यांनी सभा रद्द का झाली राजसाहेबांची ते पण सांगितलं. याबरोबरच गेवराई मतदारसंघामध्ये पंडित पवारांची गुंडगिरी कशी आहे याचा पण त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला. आणि आम्ही कुणाला घाबरणार नाही, आम्ही सामोरं जाणार आणि कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीमध्ये आम्ही विजय होणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी मी अशोक खाडे, गेवराई.